स्वर्गीय संतोष देशमुख यांचे मारेकरी वाल्मिक कराड याच्यासह त्याच्या सहकाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी पैठण शहर आणि तालुका शिवसेनेच्या वतीने सकाळी बसस्थानक परिसरात तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी वाल्मिक कराडच्या पुतळ्याला जोडे मारून पुतळा दहन करून शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला आहे.
यावेळी तालुका प्रमुख अण्णासाहेब बोबडे, शहराध्यक्ष तुषार पाटील, महिला आघाडीच्या पुष्पा गव्हाणे, ज्योती काकडे, राधा जाधव, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, वैशाली परदेशी, बाळासाहेब मुंदडा, संजय कस्तुरे, सुनील हिंगे, राजू गायकवाड, बाळू माने, खुशालसिंग भवरे, उमेश तटू, संतोष बोठे, नामदेव खरात, मोतीलाल घुंगासे, नरेश खोचे, विक्की खांडेकर, सुनील कवाडी, अजित पगारे, फाजल टेकडी, गोवर्धन टाक, श्याम पंजवानी, कपिल कावसनकर, दत्ता निवारे, संजीवनी गुजर यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. Gautam Wankar, MCN news, Paithan.
मी पुष्पा गव्हाणे, शिवसेना महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख. आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहे कारण त्याचं तुम्हाला माहिती आहे की गेल्या 9 तारखेला, डिसेंबरच्या 9 तारखेला आपल्या संतोष अण्णा देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. त्या हत्येच्या निषेधार्थ पूर्ण महाराष्ट्र हा आला, पण ज्या पद्धतीने काल ज्या त्यांचे फोटो हत्येचे व्हायरल झाले आणि त्या हत्येचे फोटो बघून अंगावर अक्षरशः काटे आले. लहान लेकरं असो, महिला असो, प्रत्येकाने त्या टीव्ही समोर बसून ते बघितले दृश्य आणि डोळ्याला पाणी आणलं. तर आमची शासनाकडे एवढीच विनंती राहील की या हत्याकांडामध्ये जे जे सामील आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, त्यांना ताबडतोब अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मी ज्योती पठाडे, शिवसेना महिला तालुका प्रमुख, पैठण. आज या ठिकाणी पैठण शहरामध्ये आंदोलन उभारत आलेले आहे. संतोष अण्णा देशमुख, मस्साजोगचे सरपंच, यांची जी कठोरपणे आणि एकदम क्रूरपणे अशी हत्या करण्यात आलेली आहे, त्या हत्याचे जे मारेकरी आहेत वाल्मिक अण्णा कराड आणि त्यांचे साथीदार, आमची सरकारला एवढीच एक मागणी आहे की आम्ही हे जे आंदोलन या ठिकाणी उभारले, तसेच जगभर आंदोलन चालू आहे, सरकारने जास्तीत जास्त कठोर शिक्षा या मारेकऱ्यांना आणि त्यांच्या साथीदारांना, जे कोणी त्यांच्या मागे आका असतील त्यांनाही शिक्षा देण्यात यावी, एवढीच आमची सरकारला विनंती आहे.
आज मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृणपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आली होती, त्या ठिकाणी मुख्य आरोपी वाल्मिक कराड व त्याचे जे सहकारी आहे त्यांची जी निर्घृणपणे क्रूरतेने अशी हत्या करण्यात आली होती, त्याच्या निषेधार्थ त्यांना सर्व त्यांच्या साथीदारांना व जे जे त्यांना सपोर्ट करतात, सहकार्य करतात त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये आरोपी करून घेण्यात यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी पैठण शहर आणि पैठण तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे.
वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी.
मस्साजोगीचे स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या झालेली आहे, त्याच्या निषेधार्थ आज पैठण शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने आज निषेध आंदोलन करण्यात येत आहे. या प्रसंगी शिवसेनेच्या वतीने व आमच्या सर्व शिवसैनिकाच्या वतीने सांगण्यात येत आहे की यामध्ये जो वाल्मिक कराड याला फाशी दिलीच पाहिजे अशी मुख्य मागणी आमची आहे. आणि यामध्ये कुठल्याही म्हणजे तारीख पे तारीख कोर्ट जे ज्या पद्धतीने चालते त्या पद्धतीने आम्हाला निकाल नकोय, त्याला फास्ट ट्रॅक मध्ये घेऊन लवकरात लवकर त्याला फाशी झाली पाहिजे अशी आमची मुख्य मागणी आहे.
मी वैशाली परदेशी, पैठण शहर प्रमुख. आपण बघत आलो 2-3 महिन्यापासून जो संतोष अण्णा देशमुख यांचा जो घात करण्यात आलेला आहे त्याचा तर पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर उमटलेलाच आहे. पण त्याचबरोबर आम्ही काल जे फोटो आमच्या निदर्शनास आले तर आम्हाला तीव्र असा संताप सगळीकडे होत आहे आणि हा संताप म्हणजे माणुसकीला लाजवणारा आणि माणुसकीला काळीमा फासवणारा असा हा संताप आहे. आणि आमचं सर्वांचं हेच सरकारला निवेदन आहे की जोपर्यंत याच्या अपराधाला फाशीची शिक्षा आणि तीव्र अशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि हे असे आमच्या सर्व पैठण शहर शिवसेनेच्या वतीने सरकारला निवेदन आहे. जय.